नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. तर इथं मी सुकं खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीरचं वाटण बनवून घेणार आहे. तेही पाणी टाकून आणि इथं कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण घेतलेलं आहे. ओबडधोबड असं मिक्सरला बारीक करून घेणार, जाडसरच बारीक करून घ्यायचं. matki भिजत घातलेली, तर बिना मोडाच्या मटकीची मी भाजी दाखवणार आहे. तर सुके असे हे matki, तर एवढीच घेतलेली होती, भिजून भरपूर अशी बनते, त्यामुळे कमीत कमी भिजू घालायची, दुप्पट तिप्पट प्रमाण होतं भिजून. व्यवस्थित अशी ही matki भिजलेली आहे. याची छान अशी रस्सा भाजी दाखवणार आहे. भांड्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं, अगोदर आता पापड तळून घेणार आहे. तर तुम्हाला स्वयंपाक काय बनवायचा सुचत नसेल तर या पद्धतीने पूर्ण असा स्वयंपाक बनवायचा. पापड तळून झालेले, थोडं तेल उरवलेलं आहे, यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकलेला, कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचा कांदा. त्यानंतर आता हे वाटण, अद्रक, कोथिंबीर, लसूण, सुकं खोबऱ्याचं वाटण, अगोदर सुकं नंतर पाणी टाकून वाटण बनवलेलं, छान असं कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं. यामध्ये हळद, आता इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी आणि लाल तिखट, तर बाहेरचा मसाला वापरत आहे आजच्या भाजीसाठी मी. तिथं ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण बनवलेलं त्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं, वाटण वाया जाऊ द्यायचं नाही. आपण एवढं छान वाटण बनवतो तर वाटण अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही. व्यवस्थित असं परतून घेतलेलं, छान असा रंग आलेला. ते matki भिजलेली टाकायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चमचे टाकणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं, पण टाकायचं छान लागतो, टेस्ट लागते भाजीला. चवीनुसार मीठ, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायची. तर यामध्ये आता पाणी टाकणार आहे मी, तर जसा रस्सा लागतो तसं पाणी टाकायचं. आता छान भिजलेली matki, त्यामुळे शिजायला उशीर लागणार नाही. आमटी बनवायची असेल तर मग कुकरला शिजून घ्यायची. आमटी दाखवणार आहे मी मटकीची. व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर गॅसच्याच मोठी ठेवलेली आहे, तर उकळी द्यायची मोठ्या आचेवर. उकळी आल्यानंतर मंद आचेवर त्याला सहा मिनटं झाकून शिजवून घेणार आहे. ते चमचाभर तूप घेतलेलं मी ravyachi kheer दाखवणार आहे. तर काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे बारीक कट करून, तर व्यवस्थित असं तुपामध्ये भाजून घेणार आहे.
परतून घेणार आहे. जास्त पण परतवायचं नाही, जास्त जर हे परतवलं तर कडसर चव येते. आता हे काढून घेऊ. या पद्धतीने छान असं परतून घेतलेलं आहे तुपामध्ये. दोन चमचे बारीक झिरो नंबर rava घेतलेला आहे. rava कमीत कमी वापरायचा, जास्त वापरला तर शिरा बनून जाईल. त्यामुळं जर kheer बनवायची असेल तर कमीत कमी rava वापरायचा. आता यामध्ये दूध टाकणार आहे. छान असा रंग आल्यानंतर सायसहित दूध टाकलेलं आहे मी आणि तापून घेतलेले अगोदरचे दूध. तर मोठ्या आचेवर मिक्स केल्यानंतर आवडीनुसार साखर टाकायची. मी एक वाटी साखर टाकलेली आहे. तर या पद्धतीनेच राहू द्यायचं. ड्रायफ्रूट्स टाकलेले, वेलची पूड, तर दोन मिनटं उकळून घेतलेलं आहे. जास्त शिजवायची गरज नाही. आपण rava छान असा तुपामध्ये छान रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे, त्यामुळं जास्त शिजवायची गरज नाही आहे. इथं ठेचा बनवून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं, थोडं तेल, झटपट असा इन्स्टंट पद्धतीचा हा ठेचा, सुक्का ठेचा छान असा भाजून घ्यायचा तव्यावर. एकदम छान असा सुक्का ठेचा बनलेला आहे. एकदम सोपी पद्धत. भाजी तयार झालेली आहे. यावर बारीक कट केलेली कोथिंबीर. तर आजचा माझा हा स्वयंपाक thecha, ही रस्सा भाजी, बिना मोड आलेल्या matki chi rassa bhaji एकदम टेस्टी लागते. लाल तिखटातही बनवू शकता. ही ravyachi kheer या पद्धतीनेच बनवायची, जास्त rava वापरायचा नाही. तर आजचा हा माझा स्वयंपाक कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या बाकी recipe आवडल्या तर त्यांनाही लाईक करा. आणि स्वयंपाक काय बनवावं सुचत नसेल तर या पद्धतीने स्वयंपाक बनवायचा. चपाती बनवलेली आहे, भाकरी बनवलेली आहे, भात बनवलेला आहे, thecha, पापड, लोणचं घेतलेलं आहे. पूर्ण असा स्वयंपाक माझ्या पद्धतीने माझ्या माझी व्हिडिओ पा पाहत जा, माझ्या पद्धतीने स्वयंपाक बनवून पाहत जा. नक्कीच आवडेल माझी पद्धत तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करत जा माझ्या रेसिपीज. छान अशी ही kheer बनवा, बिना मोड आलेल्या matki chi rassa bhaji बनवा.